असतात बरं काय. हा कंस मामा, हा महाभारतातला शकुनी मामा. मामाचं तोंडच काळं झालं होतं दोन तीन वर्ष. मुक्काट्या लग्न लावून मोकळे होऊ लागले. कोणी मामाला बोलणार होता ऐका मामा. त्या शेळीनं सांगितलं, माय माय याला इंचू मामा म्हणतात. ते शेळीच्या अंतकरणात दया आली आणि शेळीनं सांगितलं, याला काही का म्हणणार माय, पण याला जरा याला जरा या पाण्यातून बाहेर काढतो म्हणली. त्या शेळीनं दातामध्ये काडी धरली, दातामध्ये काडी धरली, त्या विंच्याच्या पिलावाला बाहेर नेली. बाहेर नेल्यावर त्याच्या इंच्याच्या घरी गेल्यावर त्यानं म्हणलं, आई. इंच्याची आई म्हणली, काय माय, मावशी आली. ती म्हणली, काय करू, जरा तिला हळद कुंकू लाव ना. लावलं ना. शेळी घरात गेली. घरात गेल्यावर इंच्याच्या आईनं त्या शेळीला हळद कुंकू लावली. शेळी म्या म्हणले, मरून गेली म्हणाला. शेळी मेली ना. अरे शेळीनं उपकार केलं म्हणून महाराज ऐका, कोणावर उपकार करावं हेही कळावं, कोणावर उपकार करावं हेही कळावं. चलता चलता जर एखादा माणूस तुम्हाला म्हणला, महाराज एक पन्नास रुपये द्या, त्याला पन्नास रुपये दिलं आणि त्यानं जाऊन जर बाजूला टिकावून आला तर त्याचं पाप आपल्याला लागते, त्याचं पाप आपल्याला लागते. म्हणून कोणावर उपकार करावं कळावं, दुष्टावर उपकार करायचा नाही. आणि तिसरा जे तिसरा जे वर्ग आहे ना, अपकार्यावर उपकार करतो. येवन अंगावरती थुकला, प्रसाद देऊन मुक्त. अरे दहा शंभर वेळेस अंगावर थुकला, शंभर वेळेस नाताने आंघोळ केली, थुकणाऱ्याला लाज वाटली. म्हणून निंदा लोक किती करू द्या, त्यांच्याकडे कधीच बघू नका, कधीच बघू नका. का बरं? हत्ती रस्त्यानं जात असताना कुत्रे फक्त भुकतात, कुत्रे कधीच चावत नाहीत. कारण कुत्र्याला माहित आहे हत्तीच्या जवळ आल्यावर हत्तीवर पाय ठेवल्यावर. तुम्ही जेवढं मोठं व्हाल ना, तुम्हाला दुश्मन तयार करायची गरज नाही. तुम्ही दोन मजली बिल्डिंग टाका, शेजाऱ्याचं उगच्या उग पोट दुखते, धक्क धक्क करणे, उगच्या उग पोट दुखते. मला त्याला दुःख म्हणायची गरज नाहीये, त्याचं ऑटोमॅटिक पोट दुखते, त्याला दुःख म्हणायची गरज नाहीये. अरे माणूस मोठा होत असताना त्याचं प्रारब्ध असतंय, दुसऱ्याचं पोट दुखते महाराज. पण संतांना हे नाही केलं, अरे हे नाही केलं, ज्याने काट्याने मारलं त्याचे हातपाय माझ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या तुळे. म्हणून तिसरा वर्ग आहे अपकार्यावरती उपकार करणारा. म्हणून ते उपकारासाठी आणि आले घरच्या वैकुंठी. कोण कोण आले महाराज? दोन मिनिटं सांगतो तुमचे, फक्त माझ्याकडे पंधरा मिनिट राहिलेत ऐका.
अरे वैकुंठ वैकुंठाहून इथं शेतकरी आलाय एक. अरे वैकुंठाहून या भारत देशामध्ये जन्माला आलेला जवान आलाय दोन. अरे वैकुंठाहून इथं संत आले तीन. मला एक सांगा, मला एक सांगा, आपल्या घरी अन्न किती लागतो वर्षाकाठी? आपल्या घरी अन्न किती लागतं? एक दोन क्विंटल अन्न लागतं. शेतकरी दहा क्विंटल अन्न पिकवतो. अरे ते स्वतःच्या पोटासाठी नाहीये, तर जग जग सुखी झालं पाहिजे हे शेतकऱ्याचं लक्ष आहे, हे शेतकऱ्याचं लक्ष आहे, शेतकऱ्याचं लक्ष आहे. म्हणून शेता शेतामध्ये राबतो माझा किसान आणि देशासाठी लढतो माझा जवान. आणि जगी आहे देश महान माझा हिंदूस.